जगातील प्रमुख 4 अर्थव्यवस्था कोणत्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, जनता न्यूज या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अजमेर सर. आज आपण बघणार आहोत जगातील प्रमुख अर्थव्यवस्था आणि त्यांची आकडेवारी. बघा, जगातील सर्वात मोठी जी अर्थव्यवस्था आहे तर ती आहे 1 नंबरला अमेरिका, म्हणजेच USA, United State of America, संयुक्त राज्य अमेरिका ही जगातील नंबर 1 ची अर्थव्यवस्था आहे आणि तिचं जे उत्पन्न आहे ती 30.507 ट्रिलियन डॉलर मध्ये ते त्याचं उत्पन्न आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो चीन. दुसरा क्रमांक लागतो चीन म्हणजे चायना. ही जगातील दुसरी मोठी अर्थव्यवस्था आहे. चायनाच्या आर्थिक बाजू, व्यवसाय, गुंतवणूक आणि परकीय व्यापार ह्या मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे. तिसरा क्रमांक लागतो जर्मनी. बघा, जगातील तिसरी मोठी जी अर्थव्यवस्था आहे ती आहे जर्मनी. प्रथम महायुद्ध, दुसरं महायुद्ध, त्या दोन्ही महायुद्धामध्ये समाविष्ट असलेला देश जर्मनी, तरी सुद्धा त्यांना उद्योगाच्या मार्फत किंवा आपल्या विकासाच्या जोरावर जगात तिसरा क्रमांक अर्थव्यवस्थेमध्ये मिळवलेला आहे. हे नक्कीच महत्वपूर्ण बाब आहे. त्यानंतर सर्वात मोठी अभिमानाची गोष्ट आहे की भारत देश हा ग्लोबल लीडर बनण्याच्या मार्गावर आहे, महासत्ता म्हणजे सुपर पॉवर बनण्याच्या महामार्गावर आहे. कारण आता हा देश जो आहे जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था, the fourth biggest economy in the world हा बनलेला आहे आणि आपली जी इकॉनॉमी आहे ते 4.187 ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचली आहे. नक्कीच काही दिवसानंतर आपण आणखीन चांगली कामगिरी करून आपण जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आपलं महत्वाचं स्थान निर्माण करूया. त्यानंतर पुढचे काही जे देश आहेत ते आपण बघणार आहोत की 5 आणि 6 क्रमांकावर कोणता आहे. पहिले 10 देशामध्ये आपण बघणार आहोत की पाचवा जो क्रमांक आहे तो आहे जपान. जपान भारताच्या अगोदर चौथ्या क्रमांकावर जपान होता. जपानला मागे टाकून भारत देश हा चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला आहे. त्यानंतर 6 क्रमांक आहे युनायटेड किंगडम, ज्यालाच आपण ग्रेट ब्रिटन म्हणतो. युके ला सुद्धा आपण काय म्हणतो? ग्रेट ब्रिटन, म्हणजेच ब्रिटिश ज्या लोकांना आपण म्हणतो, ज्या देशाने जगावर राज्य केलेलं आहे त्या ग्रेट ब्रिटनचा क्रमांक आहे 6वा. त्यानंतर 7, जे संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये P5 country म्हणजे ज्याला व्हिटो पॉवर आहे, नकार अधिकार, एक मताचा अधिकार आहे संयुक्त राष्ट्र संघटनेत, तो देश सुद्धा हा 7व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर इटली, इटली 7व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर कॅनडा हा जगातील सर्वात मोठ्या क्षेत्रफळ असणाऱ्या देशापैकी एक देश आहे, दुसऱ्या क्रमांकाचा. त्यानंतर आहे ब्राझील. असे 10 आपण जगातील प्रमुख देश ज्यामध्ये अर्थव्यवस्था त्यांची काय आहे, जगातील 10 देशांचे आपण पाहिलेले आहेत. आता भारताने हे जे कामगिरी केलेली आहे ते IMF च्या अहवालानुसार, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड 2025 जे त्याचं GDP आहे किंवा GDPचा जो आउटलुक असतो त्या अहवालामध्ये ही माहिती प्रकाशित झालेली आहे.
ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजेच सकल घरेलू उत्पन्न, एका वर्षामध्ये एका भौगोलिक क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त झालेलं उत्पन्न, त्या जीडीपीच्या माध्यमातून ही अर्थव्यवस्था ठरवलेली असते. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.